राजन वर्मा एक असं नाव ज्या नावामुळे संपूर्ण देशभरातील पोलीस दलामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. तो केवळ आठवी पास आहे, मात्र त्यानं केलेलं कांड पाहिलं तर चक्रावून चाल. बेरोजगार असलेला राजन वर्मा हा उत्तर प्रदेशमधील बरेलीमध्ये राहू लागला होता. काही कामधंदा नसल्यामुळे तो दिवसभर पोलीस कर्मचाऱ्यांसोबत राहून झिरो पोलीसचं काम करू लागला. दिवसभरात पोलिसांची हुजरेगिरी केल्यानंतर सायंकाळी त्याला पोलिसांकडून पाच पन्नास रुपये खर्चासाठी मिळू लागले. मात्र पुढे जाऊन हा राजन वर्मा असं काही कांड करेल याचा मात्र कुणी देखील विचार केलेला नव्हता. नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण व्हिडिओमध्ये विस्तृतपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. राजन वर्मा हा तरुण केवळ आठवी पास असल्यामुळे ना त्याला कोणी नोकरीवर ठेवत होतं ना त्याला कोणी काम देत होतं. असंच तो दिवसभर शहरात भटकत असे. मात्र या दरम्यान त्याची काही पोलीस कर्मचाऱ्यांसोबत ओळख झाली. मग तो दिवसभर पोलिसांसोबत राहू लागला. दिवसभर पोलिसांच्या सहवासात राहिल्यामुळे राजनने पोलिसांची जीवनशैली शिकून घेतली. तो प्रत्येक पोलिसांच्या वागणूक तसेच बॉडी लँग्वेजचा बारकाईने अभ्यास करायचा. पोलिसांचा गणवेश कसा असतो, त्यावरील बॅच बिल्ले कशा पद्धतीने लावलेले असतात, वरिष्ठांना सॅल्यूट कशा पद्धतीने मारायचा, या गोष्टी त्याने अगदी काही महिन्यांमध्ये शिकून घेतल्या. त्यानंतर तो ज्या परिसरामध्ये फिरत असे तिथे फिरायचं त्याने बंद केलं. तो आता शहरातील दुसऱ्या भागामध्ये वावरू लागला होता. तो अगदी पोलिसांप्रमाणेच गणवेश घालून बिनधास्तपणे शहरातून फिरत होता. असं करता करता त्याची भेट एका महिला पोलीस कर्मचाऱ्याशी झाली. त्यानंतर त्यांना आपण पोलीस असल्याचं तिला सांगितलं. राजन वर्माची लाईफस्टाईल पाहून त्या महिला पोलिसाला देखील त्याचा काही संशय आला नाही. असं करता करता राजनने त्या महिला पोलीस तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. त्यानंतर त्याने तिच्याशी लग्न देखील केलं. लग्नाची पहिली रात्र देखील पार पडली. असेच दिवसांमागून दिवस जात असतानाच एक दिवस राजनचं भांडं फुटलं आणि महिला कर्मचाऱ्याला राजन वर्माचं सत्य कळल्यावर तिने त्याला सोडून दिलं. त्यानंतर व्याभिचाराची सवय लागलेल्या राजनने पुन्हा एकदा तसाच खेळ खेळायला सुरुवात केली. तो आपल्या दबंग पोलीस अधिकाऱ्याच्या स्टाईलने महिला पोलिसांसमोर यायचा आणि त्यांना आपल्या जाळ्यात ओढायचा आणि मग पैसा, प्रॉपर्टी तसेच तिचं सर्वस्व लुटून तिला सोडून द्यायचा. राजन वर्मा हा केवळ आठवी पास असला तरी मोठा हुशार होता. तो पोलिसांच्या वेबसाईटवरून महिला पोलिसांचा डाटा काढायचा, त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहायचा, त्या ड्युटीसाठी कुठे तैनात असतात याची खबर मिळवून त्यांच्यावर प्रेमाचं जाळं टाकायचा. त्यानंतर सोशल मीडियावर त्या महिला पोलिसाशी लगट करून आपले पोलीस गणवेशातील फोटो तिला पाठवायचा आणि लग्नासाठी त्या महिला पोलिसाला शिकार बनवायचा.
एकदा का ती महिला पोलीस राजनच्या जाळ्यात फसली की तो तिचे शारीरिक, आर्थिक तसेच मानसिक शोषण करून पुन्हा नव्या पोलीस तरुणीला शोधायचा. असं करता करता त्याच्या अत्याचाराच्या तब्बल बारा महिला पोलीस कॉन्स्टेबल शिकार ठरल्या. पहिल्या बारा पोलीस तरुणींनी मात्र त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली नव्हती. मात्र बरेली शहरातील तेराव्या पोलीस तरुणीला त्याने आपल्या जाळ्यात ओढलं, तिच्याशी लग्न देखील केलं. काही दिवसानंतर आपल्या प्लॉटसाठी कर्ज काढायचं आहे असं सांगून त्याने पोलीस तरुणीकडून तिचे कागदपत्र घेतले. त्यानंतर त्याने त्या कागदपत्राचा वापर करून मोठी कार घेतली. त्यानंतर त्या महिला पोलिसाच्या बँक खात्यातून कर्जाची रक्कम कापली जाऊ लागली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या तेराव्या महिला पोलिसाने राजन वर्मा विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी राजन वर्माला ताब्यात घेताच याआधी त्याने तब्बल बारा पोलीस तरुणींवर अत्याचार केल्याचं उघड झालं. त्यानंतर त्याने आतापर्यंत बारा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या बारा पोलीस तरुणींकडून त्याने तब्बल दोन कोटींहून अधिक रक्कम उकळली आहे. सध्या तो पोलिसाच्या कोठडीत आहे. मात्र केवळ आठवी पास तरुणीने तब्बल तेरा महिला पोलिसांचं शारीरिक तसेच आर्थिक शोषण केल्यामुळे देशभरातील पोलीस दलात मात्र खळबळ उडाली आहे. व्हिडिओला आपण इथेच थांबवूयात. अशाच प्रकारच्या बातम्यांचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.